महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजच्या या मंगलमय पावन पवित्र या शुभदिनी सायंकाळच्या वेळेला ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणाहून गेल्या 18 वर्षापासून या ठिकाणी आपण धम्मसहलीचं आयोजन करत असतो. बुद्धगया धार्मिक धम्मसहल आज 15 फेब्रुवारी 2025 पासून आपला धम्मप्रवास सुरुवात होत आहे. हा आपला प्रवास कमीत कमी 18 ते 19 दिवसाचा प्रवास आहे. सुरुवातीला आपले जवळपास 20 दिवस प्रवास लागत होते, परंतु आता प्रत्येक रोड अतिशय चांगले रोड बनलेले आहेत आणि प्रत्येक शहराच्या बाहेरून बायपास मार्ग निघलेले आहेत आणि म्हणून जवळजवळ आपला 1 ते 1.5 दिवस आपला या चांगल्या रोडमुळे वाचू लागलेला आहे. आणि म्हणून आपला या धम्मसहलीच्या प्रवासाला या ठिकाणी सुरुवात करत असताना प्रथमतः महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पुष्प धूप दीपाने पूजन करून या ठिकाणी त्रिशरण पंचशील ग्रहण करून या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय. या ठिकाणी खरं तर आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच ज्यांनी फार मोठं एक कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलं की ज्यांनी या ठिकाणी पूजा करण्यासाठी या ठिकाणी अतिशय श्रद्धेनं या ठिकाणी खुलताबादवरून पुष्पहार बाबासाहेबांसाठी आणि भगवंतासाठी पुष्प या ठिकाणी अर्पण करण्यासाठी ज्यांनी मोठ्या श्रद्धेनं फुलं आणलेले आहेत, असे आमचे कन्नड तालुक्यामधून या धम्मसहलीमध्ये सहभागी झालेले श्रद्धावान बौद्ध उपासक आयुष्यमान पवार साहेब यांना मी या ठिकाणी सूचना करतो की आपण समोर स्टेजवरती येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पुष्प धूप दीपाने पूजन करावं. या.
बस, एक एक फुल ठेवा फक्त.
एक एकच ठेवा.
एक एक फुल ठेवा, भगवंताला बाबासाहेबाला हार घाला. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बुड करम करत त्यानंच. हां, ठेव. राहते. करा दर्शन.
आपल्या या धम्मसहलीमध्ये आज सातारा, सांगली सातारा आहे ना, तिथून दोन सीट आपल्या धम्मसहलीमध्ये आहेत. वयोवृद्ध आहेत, वयस्कर आहेत, असे आमचे मोहिते बाबा यांना सूचना आहे की आपण पुष्प अर्पण करावे. या बाबा. ठीक, ठीक, ठीक. त्याचप्रमाणे आयुष्यमान सुखदेवराव साळवे, सुखदेवराव साळवे यांना सूचना आहे की आपण समोर येऊन पुष्प, धूप, दीपाने पूजन करायचं आहे.
तिथेच ठेवा. तिथून ठेवा तसं.
आणि त्यानंतर आयुष्यमान शामराव साळवे, आपले शामराव मस्के, शामराव मस्के यांना सूचना आहे की आपण या ठिकाणी भगवंताच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करायचे.
दोन अगरबत्ती द्या.
हे शामराव मस्के हे दुसरी वेळेस बुद्धगयाला येत आहेत. पहिली वेळेस आमच्यासोबत आले होते आणि MPमध्ये इलेक्शन होतं, इलेक्शनमुळं नेपाळ बॉर्डर बंद केली होती. 4 दिवस बॉर्डर बंद असल्यामुळे 4 दिवस आपण गाडी एवढ्या लोकांना घेऊन थांबणं शक्य नव्हतं आणि म्हणून त्यावेळेला नेपाळ आपलं त्या गाडीचं बघणं झालं नव्हतं. आणि केवळ आणि केवळ फक्त लुंबिनी वन नेपाळमध्ये बघण्यासाठी मस्के साहेब येत आहेत. महिला मंडळापैकी आमच्या शशिकलाबाई जाधव या आईंना सूचना आहे की आपण समोर येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या एकदा प्रतिमेचं पूजन करावं आणि लगेचच या ठिकाणी आपण त्रिशरण पंचशील ग्रहण करूया. गंगावणी आईना सुद्धा सूचना आहे, आपण पूजन करावं. साधु, साधु, साधु. Bhavatu sabba maṅgalaṃ, rakkhantu साधु. सुखी. अशा पद्धतीने या ठिकाणी उपासक आणि उपासिकांच्या हस्ते या ठिकाणी पुष्प, धूप, दीपाने पूजन झालेले आहे. विधिवत त्रिशरण पंचशील आपण सुरुवात करूया. सर्वांनी हात जोडावं, सर्वांनी छातीशी हात जोडायचे आणि शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने मी म्हणतो त्याप्रमाणे आपण सर्वांनी बोलावं. Arahaṃ sammāsambuddho bhagavā, buddhaṃ bhagavantaṃ abhivādemi.
Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi tatiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anugrahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi tatiyampi ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anugrahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Yamahaṃ vadāmi taṃ vadetha. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.